सिद्धार्थ, पाऊस आहे तर तू उतरलायस खाली, हा आनंद आहे रे, किती भारी वाटतं तुला?
मला खूप भारी वाटतंय. एकतर इतकी लोक आहेत इथे, आमचा सिनेमा प्रदर्शित होतोय 12 सप्टेंबरला, तर सगळ्या आमच्या रसिक प्रेक्षकांबरोबर, आमच्या फॅन्स बरोबर आम्हाला इंटरॅक्ट करायची संधी मिळतोय. त्यांना हे करायचंय की 12 सप्टेंबरला तुम्ही सिनेमा नक्कीच बघा. आणि पाऊस पडतोय, याच्यावरून काय आता काय मी काय बोलू, मी खूप एक्साइटेड.
प्रियदर्शनी, आनंद वेगळा आहे.
वेगळा
पाच पाच थर महिला लावतायत, पुरुष लावतायत, आनंद आणि पाऊस पण आहे, काय सांगाल?
खतरनाक आनंद आहे. एकतर महिला dahihandi फोडताना बघून वेगळा अभिमान होतो.
हा आनंद वेगळा आहे कारण आज आयडियल मध्ये पारंपरिक हंडी होते आणि तिकडे तुम्ही आलात, आजचा प्रमोशन पण वेगळा आहे, काय सांगाल?
हो हो हो, नाही यार, मला खूप आनंद आहे. मला dahihandi एकतर खूप आवडतं. एकतर dahihandi आणि आमचा सिनेमा ह्याच्यात पण बऱ्यापैकी काय म्हणूयात आपण, साम्य आहे असं मी म्हणणार नाही, पण तो झोन एकतर ते काय सगळं जुळून आलंय.
खरं तर लक्ष्मीकांत बेर्डेंच्या गाण्यावर खरं तर लोक नाचतात. आज तू इकडे आलायस दादरला, किती भारी वाटतंय रे.
दादरच्या हंडीमध्ये पहिल्यांदाच येतोय, त्यामुळे वेगळा उत्साह आहे आणि मला लहान लहान मुली पण इथे हंडी आणि थर लावताना दिसतात, खूप बरं वाटतं.
पण आज दादरला तू आलायस, खऱ्या अर्थानं मध्ये लोक आली, दादरला येण्याचा आनंद वेगळा आहे, लक्ष्मीकांत सरांचा आनंद, दादरचा प्रेम वेगळं आहे. आज तू इकडे आलास, काय सांगशील यार?
नाही, खूप मजा येते, कारण माझी आई पण मुळात दादरची आहे, त्यामुळे हे सगळे dahihandi वगैरे बघतच ती मोठी झालेली आहे. आणि दादरसोबत स्पेशल आपलं शिवाजी मंदिर इकडेच आहे, प्लाझा थिएटर पण इकडेच आहे, तर मराठी रंगभूमीची जी कर्मभूमी आहे मुंबईतली ती दादर आहे.
पण आज कुठली हंडी फोडायचा विचार आहे? कमल अभिनय
तर इच्छा तर ती आहे, पण फोडायला मिळेल की नाही असं वाटत नाही.
श्रेयस श्रेयस सावंत, pudhari News मुंबई.
संधी मिळेल. या सगळ्या सूचनांची सगळ्या govinda पथकांनी दक्षता घ्यायची आहे.
आत्ताची दृश्य ही जांभोरी मैदानातली आपण बघतोय. पाणी साचलेलं आहे खरं तर या मैदानामध्ये, पण गोविंदांचा उत्साह अजिबातच कमी झालेला नाहीये. कालपासूनच पावसानं मुसळधार हजेरी लावलेली आहे मुंबईच्या उपनगरात सुद्धा आणि सध्याची दृश्य जांभोरी मैदानातली आहेत आणि इथे पाणी साचलंय, पण त्यातही govinda आता इथं मजा करताना दिसतायत, आनंद साजरा करताना दिसतायत, थर लावतायत, हंडी फोडायचा प्रयत्न करतायत. या सगळ्या उत्साहात बालगोपाळ सुद्धा, म्हणजे अगदी लहान मुलं सुद्धा अजिबात मागे नाहीयेत. अगदी रेनकोट घालून का होईना पण आपल्या पालकांसोबत ती सुद्धा दहीहंडीचा हा उत्साह बघायला इथे आलेली आहेत. आपण दृश्यांमध्ये बघतोय.
टोकन आधी जे मंडळ आले असेल त्यांनाच टोकन द्या. टोकन व्यवस्था, नोंदणी व्यवस्थेमध्ये जी मंडळी आहेत,
विविध वेशभूषा या निमित्तानं लहान मुलांनी केलेल्या आहेत. आपण बघतोय दृश्यांमध्ये
रामचंद्र मंडळ, रामचंद्र क्रीडा मंडळ गांधीनगर वरळीतील एक नामांकित मंडळ आहे, त्यांचा हा प्रयत्न 6 थराचा आहे.
जय मल्हारच्या वेशभूषेत आलेला हा चिमुकला आहे. दहीहंडीचा उत्साह आहे आणि त्याच निमित्तानं
इतर गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचे.
सोबत राहा.
आपली संस्कृती दाखवण्याचा हा एक प्रयत्न.
चंद्रकांत थांबा तुम्ही जरा 2 मिनिटं, यांचा थर होऊन दे.
लहान मुलांचा सुद्धा उत्साह आजच्या दिवशी शिगेला आहे.
यांना मदतीला उभे राहा. चंद्रकांतचे सर्व मित्रांना मी विनंती करतो, रामचंद्रला मदत करा.
प्रत्यक्ष govinda पथकात सामील होऊन थर लावण्यास सकट अशा वेशभूषा करून आपला आनंद व्यक्त करण्यामध्ये बालगोपाळ अजिबातच मागे नाहीयेत. वरळी आणि ठाणे या दोन ठिकाणची दृश्य आपण बघतोय. वरळीत जांभोरी मैदानातली दृश्य, थर लावण्याचा हा प्रयत्न सुरू आहे.
6 थरांचा सुंदर प्रयत्न आहे.
सगळ्यात वरचा थर
बाल गोपये.
वरळीमध्ये जांभोरी मैदानात हा सगळा उत्साह पाहायला मिळतोय. नुकतंच govinda पथकांना आपण बघितलं, 6 थर लावलेले होते.